ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अथर्व दौलत कारखान्याकडून कोवाड परिसरात ड्रोनद्वारे फवारणी. इंडियन फर्टिलायझर्स लिमिटेड व अथर्व इंटरट्रेड दौलत सहकारी साखर कारखान्याच्या संयुक्त विद्यमाने कोवाड, तालुका चंदगड परिसरातील शेतकरी रामा वांद्रे, प्रताप पाटील, तानाजी पाटील, संतोष बेळगावकर यांच्या शेतकऱ्यांच्या शेतावर ऊसावर ऊस पिकाचे आयोजन अंतर्गत शेतकऱ्यांना माफक दरात ड्रोनद्वारे फवारणी करण्यासाठी अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या नेतृत्वाखाली औषधाची फवारणी करण्यात आली. ड्रोन फवारणीमुळे मजुराचा तुटवडा, पाण्याची बचत, वेळेची बचत होते. कमीत कमी खर्चात ड्रोन हवाई यंत्र उपलब्ध करून शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करत आहेत. ड्रोन यंत्राची सोय करून दिल्यामुळे अथर्व इंटरट्रेड चेअरमन मानसिंग खोराटे यांच्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. अथर्व इंटरट्रेड दौलत कारखाना व इंडियन फार्मर्स फर्टिलायझर लिमिटेडच्या संयुक्त विद्यमाने ड्रोनद्वारे फवारणीसाठी व्यवस्थापकांकडून विजय मराठे, अश्रू लाड, दयानंद देवाण, ऊस विकास अधिकारी राजेश नवकुडकर, शेती अधिकारी युवराज पाटील यांच्या प्रयत्नातून कोवाड परिसरात ड्रोनद्वारे फवारणी यंत्र उपलब्ध करून देण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.